पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची जयंती नांदेड शहरातील तरोडा बुजुर्ग या भागामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाज बांधवांच्या वतीने अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले.
मी विठ्ठल खोंडे तरोडेकर, जय मल्हार सेनेचा अध्यक्ष आहे. दरवर्षीप्रमाणे तरोडा बुद्रुक माझ्या मूळ गावी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करत असता आम्ही सर्व मिळून तरी नांदेड जिल्ह्यामध्ये अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा उभा राहावा हीच विनंती करतो.
माझं नाव पांडुरंग सखाराम तुपेकर. तरोडा बुजुर्ग इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 299वी जयंती आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी मंदिराचं उत्सव केलेला आहे. पूर्ण ज्या ज्या भारतामध्ये जेवढे मंदिर आहेत त्या मंदिराचा त्यांनी उद्धार केलेला आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर हे एक असे आहेत जे भारतात एक दुसरी महिला कोणती झालेली नाही. त्यांनी लढ्यामध्ये त्याचा सर्व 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 सर्वात जास्त वाटा आहे. ते पुतळ्याची मागणी दरवर्षी पण होत आहे, या पण वर्षी केलेली आहे आम्ही. आज आम्ही हां, दुःखाची बात आहे की एवढा नांदेड जिल्हा मोठा आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये धनगर समाजाची लोकसंख्या 50%च्या वर आहे, तरी नांदेड जिल्ह्यामध्ये पुतळा नसल्याबद्दल त्याची दुःखाची बात आहे. आमची मागणी एवढीच आहे, नांदेडचे जे कोणी प्रतिनिधी असतील, खासदार, आमदार, नगरसेवक जे कोणी, त्याला एकच मागणी आहे की बा नांदेडमध्ये एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा व्हावा. एवढंच मी म्हणजे दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
मी पंढरीनाथ लक्ष्मण खोंडे, जय मल्हार चौकाचा अध्यक्ष. आमचे विठ्ठल खोंडे आणि सर्व इथले सर्व टीम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी आम्ही केलेली आहे आणि इथूनही आम्ही अशीच जयंती आम्ही साजरी करू. आणि आमचे प्रतिनिधी सखाराम तुपेकर यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो. आणि याने एवढंच आमची मागणी आहे की आमच्या प्रतिनिधीला की बाबा त्यांनी आम्ही तुमच्या पाठीमागं सदैव राहू आणि आत्तापर्यंत राहिलेले बा, मात्र पुतळ्याची तुम्ही पूर्ण पाठपुरावा यांनी करावं, आम्ही तुमच्या पाठीमागं राहू. एवढे शब्द, दोन शब्द बोलतो. अहिल्या माता की जय हो. आणि.